नमस्कार मित्रांनो, माय मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या दैनंदिन आहारामध्ये जिऱ्याचा समावेश असतो, तर आपल्या शरीरासाठी हे जिरे कितपत फायदेशीर ठरतात याची आज आपण माहिती घेऊया. त्याचबरोबर ते आपल्या आरोग्यासाठी देखील खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, आपल्या आहारामध्ये आपण जीरा राईस हा आवडीने खात असतो आणि जीरा राईस म्हणजे ते जिरे त्या राईसमध्ये म्हणजे जीरा राईस का बनवला जातो याचे महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? मित्रांनो, या जिऱ्यामध्ये असलेले आरोग्यदायी गुणधर्मामुळे आपल्या आरोग्यासंबंधीच्या काही ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी दूर होतात. जिरे हे शरीराच्या सर्व अवयवासाठी खूप फायदेशीर असतात, त्यामुळे आपल्या आहारामध्ये या जिऱ्यांचा समावेश केल्याच्या नंतर त्यापासून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात आणि हे कोणकोणते लाभ मिळतात ते आपण या व्हिडिओमधून पाहूया. यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. मित्रांनो, तुमची पचनतंत्र आहे हे जिऱ्यामुळे सुधारतं, म्हणजे पोटाच्या वेगवेगळ्या ज्या समस्या असतात, पचनक्रियाची समस्या असते, ही या जिऱ्यामुळे तुमची व्यवस्थित राहते. गॅस असेल, वात असेल, या देखील समस्या तुमच्या संपूर्णपणे हे जिरे खाल्ल्यामुळे नष्ट होतात. त्याचप्रमाणे बद्धकोष्ठतेवर हे अत्यंत लाभदायक आहे. चेहऱ्यावरील पिंपल्स, आपल्या चेहऱ्यावरील काळे डाग यासाठी सुद्धा जिरे हे लाभदायी ठरत असतात. या जिऱ्यामध्ये व्हिटॅमिन ई हे भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे त्वचेचे आरोग्य चांगल्या प्रकारे सांभाळले जाते आणि आपल्या व्हिटॅमिन ई मुळे आपल्या त्वचेवरील एजिंगचा परिणाम कमी होतो. जिऱ्यामध्ये त्वचेसंबंधित आजार ठीक करण्याचे चांगले गुणधर्म आपल्याला आढळतात. मित्रांनो, जर आपल्या हाताला घाम येत असल्यास जिरे पाण्यात उकळायचे आणि ते पाणी थंड करायचं आणि तहान लागल्याच्या नंतर पाणी पिल्याच्या नंतर तुमच्या हाताचा जो घाम येतो ते कमी होतो. त्याच्यानंतर जर तुमचे डोळे दुखत असतील किंवा डोळे लाल झाले असतील तर त्यावरती हे जिऱ्याच्या पाण्याची फडकी तुमच्या जर डोळ्यावर ठेवली तर त्यापासून तुमच्या डोळ्याला थंडावा मिळतो. दह्यात भाजलेल्या जीरयाचे चूर्ण घालून खाल्ल्यास डायरियावर आराम मिळतो. या जिऱ्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ घातल्यामुळे उलटीसारखे वाटणे, मळमळ होणे यापासून तुम्हाला लवकर सुटका मिळेल. जिऱ्यामध्ये थोडेसे विनेगर घालून खाल्ल्यास तुमची उचकी यायची बंद होते.
त्याचप्रमाणे जिऱ्यामध्ये गूळ घालून त्याच्या गोळ्या बनवा आणि त्या गोळ्या मलेरियावर अतिशय लाभदायी ठरतात. तुम्हाला जर ॲसिडिटी होत असेल, ॲसिडिटीपासून सुटका पाहिजे असेल तर एक चिमूटभर कच्चे जिरे खाल्ल्याने तुमची ॲसिडिटी ही कायमची बंद होते. त्याचप्रमाणे डायबिटीज, मधुमेह हे नियंत्रित ठेवण्यासाठी एक चमच जिरे दिवसातून 2 वेळा पाण्यासोबत पिल्याच्या नंतर ही सुद्धा समस्या तुमची कमी होईल. मित्रांनो, घरच्या घरी करण्यासारखा हा साधा आणि सरळ सोपा उपाय आहे, तो अवश्य करून पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.